परिवर्तन महाशक्तीच्या पहिल्याच मेळाव्यात तब्बल चाळीस सहभागी छोट्या मोठ्या पक्ष संघटनांच्या उपस्थितीने संत एकनाथ रंगमंदिर हाऊसफुल झाले होते. या कार्यक्रमास प्रहार शक्ती संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांची प्रमुख उपस्थिती होती. गरीब आणखीन गरीब व श्रीमंत आणखीन श्रीमंत होत आहेत. आलटून पालटून सत्ता भोगणाऱ्यांचा बदला घ्यायचा आहे, असे स्पष्ट मत बच्चू कडू यांनी या कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केले. यानंतर मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण दरम्यान तब्येत अतिशय खालावली असल्यानंतर त्यांनी उपोषण स्थगित केले असून शहरातील गॅलेक्सी रुग्णालयात जरांगे पाटलांना उपचारार्थ दाखल करण्यात आले. परिवर्तन महाशक्तीचे नेते माजी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले, प्रहार शक्ती संघटनेचे बच्चू कडू यांनी रुग्णालयात जाऊन जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस केली.
हो.
तुम्हीच तिथं अं, म्हणजे मला वाटतं तुम्ही खाली जर हे ठेवलं
बॅरिकेटिंग.
तुम्ही जास्त ऐकत, तुम्ही त्यांना पण सांगा.
तुम्ही एक त्या
गावात.
त्या इकडं.
जरा सांग.
ते समजदार आहेत म्हणून
नाही तरी सांग.
ते नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय म्हणून तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटत नाही. दादासाहेब
स्ट्रिक्टली.
एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पण अजिबात इथनं हालायचं नाही.
तुम्ही थोडं खाली.
नाही, अजिबात हालायचं नाही, लोकांना भेटायचं नाही.
नाही नाही, काळजी आपण स्ट्रिक्टलीच केलं हो ना, नाही स्ट्रिक्टलीच केले. आता चार पाच जेवढे मोजकेच लोक आहेत म्हणजे घरचे.
आणि डॉक्टर तुम्ही सुद्धा मला शब्द द्या.
नाही, मी पण नाही नाही नाही, मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही.
तुम्ही त्यांचं ऐकायचं नाही.
तुम्ही म्हटले मी शब्द.
आणि एवढं डाऊन मी आज पण बघितलं नाही.
नाही नाही नाही, ह्यावेळेस आम्हीच म्हणजे थोडस केअरफुली आहे.
यावेळेस जास्तच जाणार आणि अजून नाही
ह्यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेस पेक्षा ह्यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन आहे कंडिशन.
कालपासून अजून शब्दच नाही ना निघतच नाही.
दरवेळेस आम्ही ज्यूस सुरू करतो तर इझिली त्यांना हे पण होत, पण ह्यावेळेस नाही, ह्यावेळेस थोडस.
ऊन कोरडं पडायला लागलं.
तर मला वाटते की अं, सगळे मीडिया सुद्धा आपण सगळे सगळेच.
आज मीडियाचं पण, आज त्यांचं पण मीडियाचं प्रेस कॅन्सल झाली.
तुम्ही.
दादांची आता हा उपोषणाचा आज नववा दिवस आहे आणि त्यांचं कम्प्लिटली म्हणजे पाणी न घेता अन्नही न घेता हा नववा दिवस होता उपोषणाचा. काल रात्री त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांचं ब्लड प्रेशर जे आहे सेवन्टी एट बाय फिफ्टी म्हणजे खूप कमी झालं आहे आणि युरिनमध्येही त्यांचे किटोन्स फोर प्लस होते, जे की एक सिव्हिअर म्हणजे सिरियस कंडिशन म्हणता येईल अशा प्रकारे होते. आताही त्यांचा बीपी नाईन्टी बाय सिक्स्टीच आहे. डिहायड्रेशन खूप जास्त आहे, विकनेस खूप प्रमाणात आहे. आता आपण त्यांच्या सगळ्या ब्लड टेस्ट, बाकी E C G, two D echo या सगळ्या टेस्ट करून घेणार आहोत. त्याचे रिपोर्ट सकाळपर्यंत येतील.
किती दिवस त्यांना आता आराम?
नाही, त्यांना एक आठवडाभर तरी आरामाची मिनिमम आवश्यकता आहे.